सरपंचांनी आणि ज्या कार्यकर्त्यांनी आज माझ्यासोबत पक्ष प्रवेश केला ते सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनीं आणि ह्या एवढ्या मोठ्या जनसागरामध्ये संपूर्ण विधानसभा क्षेत्रामधून आलेले सर्व आमचे कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो आणि युवक मित्रांनो आपल्याला एक मनामध्ये वाटलं असेल की कोरोटे साहेब हे तर काँग्रेसचे होते पण त्यांच्या मध्ये धनुष्य बाण कस काय आलं मागील दोन हजार चोवीसच्या विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोलेलं सर्व महाराष्ट्राचा नाश करण्याचं काम केलं अरे त्यांनी एक नारा लावला होता कि ज्या नाना वहां जाना लेकिन आता परंतु आता संपूर्ण महाराष्ट्राच्या काँग्रेसमध्ये एकच जाधवलाय जहा नाना वहां कभी नाही जाना कारण की नाना पटोले हे चॉकलेट बाज नेते चॉकलेट बाज फक्त चॉकलेट देण्याचं काम करतात तुम्हाला सांगतो मी दिल्लीला गेलो मी माझी तिकीट मागायसाठी गेलो एलसीची दरवाजावर जेव्हा पोहोचलो तेव्हा नाना पटोले मला म्हणाले अरे सहकारे तुम्ही या ठिकाणी कशाला आले तुमची तिकीट फायनल झालेली आहे तुम्ही आपल्या मतदारसंघामध्ये जा आणि आपल्या कामाला लागा अवघ्या पंधरा मिनिटामध्येच मला मेसेज आलेला की सहस्राम भाऊ कोरोटे तुमचा तिकीट नाना पटोलेनी कापला असं यांनी एवढा मोठा माझ्यासोबत घात करण्याचं काम केलं मी संपूर्ण गाव पातळीमध्ये गावागावामध्ये जाऊन कार्यकर्त्याला एकत्र का करून संघटना बरकट करण्याचं काम केलं संघटना मजबूत करण्याचं काम केलं पक्षाला मजबूत करण्याचं काम केलं पण ऐन वेळेवर माझी तिकीट कापून काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांना एवढं मोठं पाप केलं महाराष्ट्राला संपवण्याचं काम केलं अरे एवढंच नाही तर साकोलीमध्ये मुख्यमंत्र्याचा मोठा बंगला बनवून टाकलं मी उद्या मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनणार पण मुख्यमंत्री कुठे गेले मुख्यमंत्री नाही राहिले आणि जाता जाता जनतेनं पण नाकारलं आणि दोनशे आठ मतांनी बायलटवर निवडून आले काय खंत म्हणावं महाराष्ट्रातल्या लोक लोकप्रिय आणि मिक्स मुख्यमंत्री बनून बनीन म्हणून सांगणार आम्ही आणि म्हणून एक गोष्ट संगतो आज माके जमाना फिर वो लेकर आएंगे खुद पे भरोसा रख तेरा वक्त भी आएगा जिसने तुझे खोया है वही बहुत पछताएगा वक्त वक्त की बात है बुरा वक्त भी गुजर जाएगा बुरा वक्त भी गुजर जाएगा